नमस्कार नमस्कार नमस्कार. श्री पण आहे. नमस्कार.
नमस्कार.
ही ती हा मंदारची आहे. आहे आहे. मंदारा गाडी घालीत असता, बडबडत असता आणि मंदारावर तेवढाच प्रेम करता. नमस्कार, तात्या माझं नाव, कोकणातलो मालवण ह्यो माझं गाव. तर Tatyancha Malvan या माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत असा. आज एका नवीन व्हिडिओ तुमका मी घेऊन येतोय. म्हणजेच आज हा गणपतीचो 10वो दिवस आणि आम्ही इलो प्रसिद्ध यूट्यूबर आणि रीलस्टार मंदार शेटयेचो गणपती बघू, जा की कणकवलीत आंब्रड या गावात असा. आम्ही आता थंय चाललो. मंदारच्या गणपतीचं दर्शन घेतलंच आणि इतर मंडळी आहेत त्यांच्या पण गणपतीचं दर्शन तुमका देतो. सोबत राहा माझ्यासोबत. माझी बायको हा आणि माझो पुतण्यो हा, दर्शित कांबळे. ॲक्च्युअल ह्यो तुमका बराच व्हिडिओ दिसता असतलो, कधी कधी दिसना पण नसतलो, कारण बरेचसे माझे जे रील्स होतात किंवा व्हिडिओ होतात त्याची व्हिडिओग्राफी ह्यो करता, म्हणजे बॅक स्टेज कलाकार हा दर्शित. आणि ह्यो कायम माझ्या वांगडा असता. आजोबा आता आम्ही इलो आंब्रडच्या बाजारात. थंयसून खंय तरी जरा पुढे, थोडा पुढे दोन गडग्यात घर म्हणून सांगले ना, तर बघूया, जाऊया. खयच्या दोन गडग्यात राहता तो बघूया. जाऊ.
हनुमान मंदिर आहे.
बाबा, दोन गाडग्यात घुसलो खरं. हा, घुसलो घुसलो. गाडी दिसता मंदाराची. इलो बाबा. आम्ही फायनली मंदारच्या घराकडे पोचलो. चला, आता दर्शन घेऊ जाऊया. इले इले ह्यो बोर्ड बघले आणि भीती भियाले बाबा. हैसूनच मा. म्हणजे आठवता काय हा? असा काय नाही.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार. श्री पण आहे. नमस्कार.
नमस्कार. या.
मंदार शेटयेचा बाप्पा. मस्त. देवघर वेगळा झाला तुमचा. भारी.
तुमचं स्वागत आहे आमच्या घरात.
धन्यवाद.
ए मित्रा.
बरं वाटलं येऊन.
फोटो काढूया.
ह्यो फॅन हा आजी येतो तुझ्या. होय, आहे येतो.
आजी बाबा डेंजर आमचे. वहिनी घेऊन यायचं ना?
हिला अडीला.
हा मानू ना.
अरे आज चौथो खाली गणपती बाहेर येतो गणपती पण असत. मयूर, तुम्ही आमच्याकडे येलाच ना?
हा, मी कामात होती थोडी.
दिवसभर.
ह्याने आणलं नाही.
नाही नाही, आमचं कसं, आम्ही घरातनं बाहेर पडलो का, सकाळी बाहेर पडलो का डायरेक्ट रात्री 9-10 वाजता. तुमचा कसा लेडीज बायकांचा काम असतं.
लेडीज बायकांचा काम असतं. हो, लेडीज बायकांचा काम असतं.
सगळ्यात.
परत बाकीचे लेडीज बायका गाडी घालतात.
आहे भेटी, आहे भेटी. श्री होय, आईची सगळी सेवा करून घेता. या आहे बरी मा, आम्ही तुका व्हिडिओच बघतो.
होय.
हो.
रोज काढता व्हिडिओ आमचो?
आम्ही तुझे व्हिडिओ बघतो आम्ही. ह्यो बघ, ह्यो तुझो लय फॅन असा.
ह्यो कोण?
ह्यो माझो पुतण्यो.
पुतण्यो?
होय.
ह्यो?
ह्यो डॅबीच तुझो नातू.
पुतण्यो ह्यो. बशी.
बस बा बस.
बस, हात दाखव.
हात दाखव तुझो.
बस म्हणता.
लगीन कधी होताला विचार.
लगीन नाही झालं.
शिकता.
तो शाळेत जाता.
शाळेत जातो.
ही ती हा मंदारची आहे.
आहे.
आहे आहे. मंदारा गाडी घालीत असता, बडबडत असता आणि मंदारावर तेवढाच प्रेम करता. होय ना गे? आमच्या मालना गे एकदा.
काय?
मालना गे आमच्या एकदा.
मालवण गेले मी आता चलत नाही, मी कोणाकडे जात नाही बाबा.
होय काय?
होय, नाही जात मी आता, चलत नाही.
गाडी घेऊन येतो नेव, गाडी घेऊन नेऊ घेतो.
गाडी नेऊ फिरवते माझ्या माहेरात, म्हाका आता जाऊ गावत नाही. माझं माहेर की तळावड्या का तुमका माहिती आहे का?
तळावडा?
हो.
तळावडा माहिती आहे, तो मायार खंय माहिती ना.
तळावडा माझ्या देवळाकडे घर आहे आमच्या.
आतमध्ये?
हो.
ती कावळ्यांच्या घरा होतं.
होय होय.
ते जातोय मी कधी कधी.
तुम्ही गावडे हो?
नाही, मी मयेकर. मयेकर भंडारी मी.
भंडारी?
हो.
भंडारी असतात आमच्याकडे ते देव देव असतात ते.
होय होय.
भंडारी.
बाकी एका बडबडत बरी तू हा.
कोणा?
एका.
कोणा?
मंदारात.
मी कधी बडबडलं?
हा, व्हिडिओ, हो, व्हिडिओ.
सांगता?
हो, सांगता बडबडत म्हणून.
हो.
व्हिडिओ व्हिडिओ.
आता बायको गावली.
होय.
बायको.
करतोय, थांब तुझा.
कसा बोल बोलतो आता, बायको गावली त्याला.
बायको गावली ना, असंच असता.
हा?
बायका गावली काही विसरतात ना.
होय होय.
आणि ह्याचा ह्याचा.
ए बाबा, गप बस, काय बडबडत बसून होतो आणि काय.
त्याने काय केलं?
तुझी बायको कया?
तिका बाहेर.
माझी बायको बाहेर आली का? माका लय मारता जा.
मारता?
हो.
माझ्या तुका तर मारतातच त्याची बायको अशी केलंच कशी?
आता काय सांगू तुका, आता केलंय खरा.
हा?
केलंय खरा, आता करू का?
बायकांचं जर मार खाऊ लागलं तर तुझे काय उपयोग नाही तुमचं.
फेल. फेल फेल.
आता काय सांगू मी तुका? म्हणा नाही का, आता सावध कर मंदारात, नुकता लगीन झाला.
पंचायतचा.
हो.
मी साधन एका
पहिलाच केलं.
याच्या पोटात चावता.
कोणाच्या ह्याच्या? त्याचं लगीन नाही करू?
कोणता?
स्त्रीचा.
आता मी असला तर बघ त्यांचा.
एका कोण देतला पोर?
नाही होतो.
ना.
तर
देत कोण? असं नाही की कामाधंद्याक लागतले पोर, अजून वय आहे त्याचा लग्नाचा, लहान आहे तो अजून.
अजून लहान हा.
हो.
अशी बायको आहे.
बघ आता.
ए ए, अशी बायको मिळाली ना, उठलो ना, उठलो होयो जरा तिना.
काम ऐकलं.
टाकू होयो.
त्याच्या पोटात कळ पाडून येतो.
श्री गाला काय म्हणता आहे?
जाऊन दे त्यांका, तुका करतोय बरोबर.
रोज देतो तुका. काय या बरा नाही, चल. तू मागा सांगा का तुका बोललो तो याचं लगीनच लावून देतोय.
ती ऐकणारी हा, किती बोललं तरी ती ऐकणारी हा.
पण चांगला पोरगा आमच्या घरात असं स्वप्नासारख्या कर.
होय मा.
हा, ऐकलं?
हा.
अशी घाण करू नको. आमच्या घरात स्वप्नासारख्या करा.
तुका स्वभाव कोई सून?
कोण कसा आमचा, ह्या कसा आमच्या घरात स्वभाव कशी.
वरती लावून बांधतलं की काय? डेकोरेशन करूचा, डेकोरेशन करूचा.
ह्याच्या उलट आता वरती आणखी असा बघलं नाही तू?
नाही, दाखवकच ना माका.
वर तरी जाण बघ.
होय, बघतोय.
कसा आता आणि मग या का कर हा.
एका बघते मालवणातला चालत मा, एका मालवणातला चालत पोरगे मालवणातला.
मालवणचा.
हो.
पण चांगला असला की तो तुझ्या पसंत परत तो.
चांगला ना. होय ना. त्याका त्यांनी पसंत केला नसताला कोणतरी.
हा?
त्यांनी कोणतरी केला नसताला पसंत विचार.
पसंतीच्या आधी सगळीच करतात आणि मग हे उभे राहतो देवा माळ आधी करतात आणि माळ घालतात तुमका.
बघून भेटान बरा वाटला. येतोय परत येईन मग कधीतरी.
वागळा घेऊन वागळा.
वागळा घेऊन येतोय.
कडे
वागडी घेऊन येते वागडी तुका खाऊक. वागळा मासो.
वागला वागला.
हा आवडतात मा.
वागला आहे सोंबई आवडता.
हा आणि पापलेट मोठे माझे ना आवडत.
मोठे नको आमचे शहर.
मोठं ना बारके बारके.
आणतंय.
बांगडे आहेत, बांगडे.
असं
बांगड्या न्हू.
बांगडे आणते, बांगडे आवडतात मला. आता बांगडे खंय गावतात? आता मावरा आमचा सगळा संपला. आता चतुर्थी झाला का मग आणतो. आता चतुर्थी गणपती गेलो का नाही आम्ही काय.
गणपती गेलो का आम्ही नाही काय.
गणपती असतात, गणपती असतात तुम्ही खातात ना?
तुका मुशी.
नाही नाही आम्ही नाही खात.
मग आम्ही नाही खात. ते आमच्या थोरल्याक पडत नाही जेलाक माझ्या थोरल्या तो तो तो
ह्यो झील तुझो थोरलो.
आणि तो दुसरे तिघ जण तर आजी होतो तो येईल.
नाही. चल येऊ मी.
हे गाव आले आमचे हे बघ.
हे गावातले
हे आमच्या गावात.
मुंज.
मुंज.
मुंज. तुम्ही या उद्या जेवू.
आम्ही येतो आता येलो आम्ही.
चला कॉम्प्युटर मॅन इल्यापासून कॉम्प्युटर होय नक्की.
पुढच्या वर्षी जेवू. ताट चांगलं.
पुढच्या वर्षी या.
Work from home.
Work from home.
मुंबईवाले असे येतात आणि वर्क फ्रॉम होम करत. एक तर हय वर्क फ्रॉम होम नाही तर सीएनजी पंपा लाईन लावून.
ह्या बरा होता का नाही? चला बाय बाय. चले आहे येतोय.
चला या.
चल बाय. होय.
परत या.
आता आम्ही इलो. आम्ही आमच्या घरात दिलो. आम्ही बाकी कोणाकडे गेलो. हां आमच्या घरात दिलो. आमच्या कसाला दुसरं घर आहे थंय इलो आम्ही. आणि मग त्यांचो गणपती आम्ही या गणपतीच्या पाया पडायला गेलो. वा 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 सुंदर मूर्ती हो, मस्त. आणि डेकोरेशन पण छान.
ही आमची भाजी बघा. हो, कधी आली तू? कधीच मांजरावर खेळत. आमची ही कुडाळची बहिणाबाई असा म्हणता नाही काय खंय गेली?
मान बरी झाली गो.
गणपती बाप्पा.
मान बरी झाली काय?
हो. ही आमची आऊस मानलेली आणि ह्यो आमचो बापूस मानलेलो. ही मानलेली पण काय कामाची नाही. आणि दोन होत याक माकडा कामाक गेला तर याक तकडे लागून आता करले दिला ना.
गेला मुंबई.
गेला मुंबई.
कधी गेला? माका सांगणार मी जातले चिन्मयान तारावतला गणपती विसर्जनाला.
त्यांका तिकडे पूजेक बसायचं होतं ना गणपती.
हा.
बिल्डिंग.
आवजीन मस्तपैकी धोंडाच दिला ना. टेस्टो भारी हा, टेस्टो भारी हा. तू करणार रे हा, तुझ्या वाट्याचा मी खातो, बिया नको. बरा दिला ना. वा.
चहा ठेव, चहा ठेव.
मंडळी, धोंडाच खातो, धोंडाच एकदम पद्धतशीर गेला ना बघ कसा. हो, चाय पितलं तर बाय चाय दे. चला, येतो आम्ही कडे कडे. जमला तर यावा, आम्ही काय तुमका जास्त आमंत्रण देऊचो नाही.
आता कधी येतलो? संध्याकाळी.
आम्ही राग्याचो नाही, आम्ही आता सोडून दिला राग्याचा.
मी आई कालच म्हणते, म्हटलं मनोज योग नाही ना, तू राग धरला ना.
मी अजिबात, तू नाही इलं तरी मी माझं काम करतलोय, मी माझा काम करतलोय, मी राग्याचं नाही. आता तू ठरव आता. चल येतोय, येतं आपलं या तोंडात परत खातोय. बरा लागला.
तकडे वाटता तुझा.
आणि आमची भाजी बघा. बघ, चल बाय.
बाय.
तर आज आम्ही मंदार शेट्टीचो गणपती बुक गेलो. येतानाच बोबाट्यांचो, म्हणजे मानलेले आई वडील माका झिलासारखो मानतात ते, त्यांचोही गणपती बघून इलो. खरोखर पहिल्यांदाच मी मंदार शेट्टीच्या घराकडे गेलोय आणि मंदारच्या आयेक भेटान खूप भारी वाटला आणि खूप गोड आधी, खूप मस्त आणि एकदम मनान साफ हा. मस्त बोलता, खरोखर खूप बरा वाटला. मंडळी, आजचो ह्यो जर व्हिडिओ तुमका आवडलो असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करू अजिबात विसरा नको. धन्यवाद.